ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम. नमस्कार. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत महंत होऊन गेले, त्यापैकीच एक म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज. संत ज्ञानेश्वर महाराज यांचा जन्म पैठणजवळील आपेगाव येथे झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठल पंत आणि आईचे नाव रुक्मिणी असे होते. विठ्ठल पंतांना चार मुले होती, ती म्हणजे पहिले संत निवृत्तीनाथ महाराज, दुसरे संत ज्ञानेश्वर महाराज, तिसरे संत सोपानदेव आणि चौथी संत मुक्ताबाई. या चारही भावंडांना देवांची पूजा करायला फार आवडायचे. या चारही भावंडांनी पोथी पुराणे, जाती व्यवस्था, कर्मकांडे यामुळे अध्यात्मापासून वंचित राहणाऱ्या लोकांना भक्तीचा मार्ग शिकवला. संत ज्ञानेश्वर महाराज हे विठ्ठलाचे खूप मोठे भक्त होते. संत ज्ञानेश्वर महाराज यांचे आद्य गुरु म्हणजेच त्यांचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ महाराज. आता पुढील भागात मी तुम्हाला ज्ञानेश्वर महाराजांच्या आयुष्यात घडलेले असेच काही प्रसंग मी सांगणार आहे, ते नक्की ऐका. स बोला संत ज्ञानेश्वर महाराज की जय.